श्री स्वामी समर्थ स्वामी विचार या चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण स्वामी समर्थ महाराजांचे सहा अचूक उपाय पाहणार आहोत. संकटातून स्वामी महाराज कशा प्रकारे आपली सुटका करतात, त्यांची जर श्रद्धेने मनोभावे सेवा केली तर प्रत्येक संकटात ते आपल्याला नक्की प्रकाश दाखवतात, मार्ग दाखवतात. तर अशा स्वामीचरणी मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी विचार या चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे स्वामी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांना दत्तावतार असे संबोधले जाते. त्यांच्या नावाचा जप केल्याने वाईट शक्ती व भय दूर होते. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांचे काही उपाय व तोडगे. तर नंबर एक, संकट निवारणासाठी प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या नावाचा रोज एकशे आठ वेळा जप करावा. तसेच हा जप करताना देवासमोर दिवा उदबत्ती लावावी व प्रार्थना करावी. या उपायाने मानसिक शक्ती भेटते, तसेच आपल्या मार्गातील अडचणी दूर होतात. नंबर दोन, घरात शांती व समृद्धीसाठी प्रत्येक गुरुवारी स्वामी महाराजांच्या आरती स्तवन म्हणावे. नित्यसेवा ग्रंथातील आरती रोज सकाळ सायंकाळ म्हटली तर अतिउत्तम. या उपायाने देखील घरात सुखसमृद्धी शांती नांदते, घरामध्ये आनंद पसरतो. नंबर तीन, नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी प्रत्येक गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन फुलांचा हार अर्पण करावा व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मनोभावे जप करावा. या मंत्राने किंवा या उपायाने आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात, आपले मन स्थिर होते, आपल्याला चांगल्या संधी निर्माण होतात व आपली नोकरीची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर चार, कोर्ट कचेरी वादविवादातून सुटकेसाठी रोज अकरा वेळा श्री स्वामी समर्थ नावाचा जप पाण्यात पाहून फुंकर मारून करावा आणि ते पाणी प्यावे. या उपायाने देखील आपल्या मार्गातील अडचणी दूर होतात. तर आपले आरोग्य सुधारण्यासाठी स्वामी समर्थांची छोटी मूर्ती किंवा फोटो घरात पूर्वेस ठेवावा. रोज महाराजांना प्रार्थना करावी, नमस्कार करावा. यामुळे आपले आर मानसिक व शारीरिक आरोग्य छान टिकते. घरावरील वाईट नजर व नकारात्मकता दूर करण्यासाठी स्वामी समर्थांचा फोटो किंवा यंत्र घरात मुख्य दरवाजावर लावावे. दिवसभर मंद स्वरात स्वामींचे नामस्मरण सुरू ठेवावे.
स्वामी समर्थ महाराज हे म्हणजे एक प्रचंड शक्ती आहेत. हे उपाय जर आपण श्रद्धेने, विश्वासाने आणि सातत्याने केले तर आपल्याला नक्कीच यश मिळते. अनेक भक्तांचे असे अनुभव आहेत की त्यांचे हे उपाय केल्याने अनेक संकटे दूर झालेले आहेत, अडचणी कमी झालेल्या आहेत. परंतु हे उपाय तितके श्रद्धेने करणेही गरजेचे आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.